श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कशा आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थांची भक्ती करत असताना स्वामींचा आधार हा खरोखरच खूप मोठा असतो. स्वामी हे आपल्या भक्तांच्या नेहमी पाठीशी तर असतातच, किंवा स्वामींची भक्ती करणारा भक्त असो किंवा नसो, एखाद्याने सहज जरी स्वामींकडे पाहिले तर स्वामींचं एकच वाक्य असतं, ते म्हणजे भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि नेमकं त्याच वाक्याप्रमाणे स्वामी आपल्या भक्तांच्या बरोबर राहतात आणि आपल्या भक्तांना पावलोपावली साथ देत असतात. मग तुम्हीच विचार करा, जो जे देव असे आहेत की त्यांच्याकडे पाहिल्याबरोबर त्यांचं वाक्य असं आहे की तू भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मग त्या भक्ताची भक्ती केल्यानंतर ते किती आपल्या भक्ताला साथ देतील आणि आपल्या भक्ताच्या पावलोपावली बरोबर राहतील. त्यामुळे श्री स्वामी समर्थ हे दैवतच असं आहे की आपल्या भक्तांना कधीच एकटे सोडत नाहीत. आणि महत्त्वाचं म्हणजे ते आपल्या भक्तांच्या पावलोपावली बरोबर तर असतातच, प्रत्येक संकटातून, दुःखातून, अडचणीतून अलगद आपल्या भक्तांना बाहेर काढत असतात. एखाद्या भक्ताने मनापासून स्वामींना हाक मारावी आणि लगेचच स्वामी ती या भक्तांची इच्छा पूर्ण करत असतात. असं हे स्वामींचं करावं तेवढं कौतुक कमीच आहे, कारण स्वामींच्या सेवेमध्ये येणंच हे खूप मोठं भाग्याचं काम आहे. साक्षात भा ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ स्वतः आपल्या भक्तांची निवड करत असतात. ज्यां त्यांना ज्याच्याकडून जेवढी भक्ती करून घ्यायची आहे तेवढी भक्ती हे करून तर घेतच असतात आणि त्यानंतर त्या भक्तांना अनुभव देत असतात आणि हेच अनुभव आपल्या चॅनलवरती शेअर होत असतात. भक्तांच्या आयुष्यामध्ये झालेले खरेखुरे स्व अनुभव आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर प्रकारे स्वामी भक्तांनी सांगितलेले आहेत. आजचा अनुभव देखील तेवढाच गोड आणि सुंदर आहे. आजचा अनुभव एका सुंदर अशा स्वामी भक्त ताईंचा आहे आणि त्या ताई या भांडूक येथील आहेत आणि त्यांचा अनुभव खरोखरच खूप सुंदर आहे. चला तर मग ताईंना आलेला अनुभव ऐकूया ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात. स्वामी समर्थ.
हा सु श्री स्वामी समर्थ.
बोला ना ताई.
हा काय बोलावं तेच पहिल्यांदाच करते ना ताई.
<laughs> अनुभव शेअर करायचा आहे ताई.
हो, अनुभव आलाय, शेअर करायचा आहे, पण छोटासाच आहे, पण ते अनुभव शेअर केल्यावरच अनुभव येतात ना.
हो ना, हो ना. नाव सांगायचंय ताई तुम्हाला?
नाव आधी नाही, मोठा आल्यावर करेल <laughs> नाव.
बरं बरं, चालेल चालेल.
<laughs>
आणि तुम्हाला तुमचं म्हणजे जिल्हा तालुका काय सांगाल?
हा, मी भांडूपवरून बोलते.
हां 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 हां.
भांडूपवरून बोलते.
हां हां. किती दिवस झालं स्वामी सेवेत आला तुम्ही?
स्वामी सेवेत येऊन मला वर्ष झालं, पण मी असं नक्की म्हणून असं सेवेत आली नव्हती.
मग कसे आला तुम्ही स्वामी?
पण मला जरा मी जरा होती थोडे डिप्रेशन मध्ये अशीच होती. नंतर मग लॉकडाऊनच्या नंतरची गोष्ट आहे.
हां हां हां.
तर ते मला काय जरा होती मी डिप्रेशन म्हणजे असं मोबाईल बघत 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 मग मी म्हणजे तुमचे अनुभव वगैरे ऐकत नंतर मग मी आली, म्हणजे स्वतःच आली याच्यामध्ये मोबाईल बघूनच.
हां हां. स्वामी सेवेत आला.
हा, मोबाईल बघूनच मी स्वामी सेवेत आली.
हां हां.
आणि आता करते. आता म्हणजे कसं नित्यसेवा रोजची करते, पण अजून कसं घरात आमच्या जरा मच्छी मास ह्या लोक अजून हे नाही करत आहेत ना. मला जरा आलंय म्हणजे असं अनुभव वगैरे.
हां हां. मांसाहार करतात घरामध्ये.
<laughs> हा, घरात आहेत ना आमच्या. तर मला असं मध्ये असं वाटलं होतं की मी आता सोडूनच सोडून
हां हां हां. तसं काय नसतं ताई, स्वामींची इच्छा झाली ना की स्वामी योग्य तोच निर्णय घेतात ताई.
होतं. हा, आणि अनुभव म्हणजे मला स्वामी मला म्हणजे दिसले चांगले, म्हणजे असं अ असंच माझ्या रात्रीच मला असं एक स्वप्न पडलेलं होतं.
हां.
हा, त्या स्वप्नात म्हणजे मला म्हणजे घरात बघा, माझ्या घरात म्हणजे मला असं जाणवलं की घरात मला म्हणजे असं ते पिसाच वगैरे असतं ना, पिस हे पिसाच वगैरे ते म्हणजे असं बाहेरचं काय असं असतं.
हां. काय असतं? हां हां हां. निगेटिव्ह.
हा, असं म्हणजे ते असा आवाज मला असा आला, म्हणजे असं ते बाहेरच्या म्हणजे बाहेरचं काय बोलतात ना, भूत बाधा काय असतं ते, म्हणजे त्याचा घरात मला आवाज झाला.
हां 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 हां.
तर मी लगेच बोलली स्वामी स्वामी असं बोलली.
हां हां.
आणि माझा नातू आहे ना छोटा, मग ते कसं मला असं वाटलं की माझ्या नातूला म्हणजे घेऊन गेले तो बाजूचा.
हां हां.
थांबा एक मिनिट.
अरे बापरे! म्हणजे असं स्वप्न पडलं तुम्हाला निगेटिव्ह.
हा हा, स्वप्नात स्वप्नातच हा. तर माझ्या नातू उमऱ्यात गेला, म्हणजे ते मला रात्रीचं स्वप्न पडलं, ती बाई असं झोपलेली आणि अशी आ आ असा आवाज काढून ना ती बाई असं हे करत होती. तर मी मी आपलं असं म्हणजे कसा आवाज काढते ती बाई, म्हणजे असं बाहेरचं काहीतरी असेल असं मला असं वाटलं.
हां हां.
नंतर मग मी अ बाहेर म्हणजे माझा नातू उमऱ्यात गेला आणि उमऱ्यात गेला आणि ती बाजूचा माणूस आहे ना घेऊन गेला त्याला.
अरे बापरे! हां.
हो, घेऊन गेला.
हां.
म्हणजे माणूस हा, त्यांनी उचलला आणि त्याला घेऊन गेला.
हां.
मग मी पाठून ओरडत गेली, कुठे गेला कुठे गेला बाबू कुठे गेला बाबू कुठे गेला म्हणून ओरडत गेली. तर मला ना स्वामी म्हणजे असं स्वामी म्हणता काय असं मला नाही माहिती, पण लंगोट लावलेली असे, लंगोट लावलेली असे म्हणजे कोपऱ्यात बसलेली हा.
हां हां. हां हां.
आणि जसं ते ते हे कार्यक्रम एक आहे ना बघा, सिंधू काय, हा हा त्याच्यात बघा कसे लंगोट लावलेले असे.
कृपा सिंधू. हा, आणि आपले स्वामी ना ताई लंगोटवरच असतात.
आणि हा, आणि ते ना घेऊन बसलेले त्याला.
हा. अरे वा.
हा, म्हणजे बाबूला घेऊन. तर मी म्हणते बाबू कुठे गेला कुठे गेला, कुणी नेला म्हणून असं ओरडते.
हा.
तर ते घेऊन बसलेले बाहेर, बाहेर बसलेले. तर म्हटलं मग मग मी घेतला हा त्यांच्या हातून घेतलं आणि म्हटलं बरं झालं स्वामी तुम्हीच आहेत.
हा.
आणि ते उभे राहिले, उभे राहिले आणि माझ्या पाठी पाठमोरे करून राहिले. हा, पण पाठमोरे करून राहिले आणि असं ते हात कसे असे असे करतात ते, म्हणजे हा असं असं काय करतात ते, तसं करत ते उभे राहिले गप्पने.
हा. झाडतात. हा.
हा गप्पने.
हा हा.
पण ते घराच्या बाहेर गोष्ट झालेली हा, घरा घरात नाही आलेले, म्हणजे घरात.
हा हा. हा हा.
तर ते झालं. त्याच्यानंतर मग मी ना म्हणजे हे सारामृत आहे ना, पूर्ण सारामृत मी दर गुरुवारी वाचायची.
अरे वा. हा, स्वामी चरित्र सारामृत.
म्हणजे मी अकरा गुरुवार केले ते, अकरा गुरुवार पूर्ण सारामृत दर गुरुवारचं मी हा मी केलं.
हा. वाचत. हा हा. किती गुरुवार केले का प्रत्येक गुरुवारी करत होता?
आणि हा दर गुरुवारी म्हणजे असं दर गुरुवारी तोपर्यंत घरात काय मांस वगैरे नाही हा.
हा.
माझ्या मुलांनी पण सगळं टाकला नाही, म्हणजे दोन दोन तीन दोन अडीच महिने काय दीड महिना गेला त्याच्यामध्ये.
अरे वा. हा.
पण तोपर्यंत म्हणजे श्रावण होता ना, श्रावणच्या दरम्यान मी केलं होतं बघा.
हा हा हा.
हा, मग त्यांनी काय मांस मच्छी म्हणजे असं खाल्लेलं नाही ना, आम्ही पण नाही, म्हणजे घरात नव्हतंच आमच्या, म्हणजे ते झालं.
हा हा.
आणि आता मला असं असं वाटतंय की आता ते मार्गशीर्ष, आता दत्त जयंती येते बघा.
हम्म.
हा, तर मला हे करायचे म्हणजे हे आपलं याचं बुक आणलंय मी पुस्तक, काय ते काय बोलतात त्याला ते
स्वामी चरि गुरुचरित्र.
गुरुचरित्राचं ते आणलंय बरं बघा, ते मला आता करायचंय म्हणजे आता हे दत्त जयंतीला.
हा हा. हा हा.
आणि परत आणि एकदा मला असं पडलं होतं स्वप्नामध्ये, पण फक्त मी ओरडली होती स्वामी स्वामी म्हणून.
हम्म.
पण आणि मला खूप म्हणजे डिप्रेशन होती ना, म्हणजे तिथपासून मला ते स्वतःहूनच म्हणजे असं मी वाचत ते तारक मंत्र, तारक मंत्र वगैरे आमची नेहमीची पूजा आहेच चालू.
हा हा.
हा, ते तर चालूच आहे, म्हणजे घरात पूजा आमच्या आहे असं नाही.
हा हा हा.
ते माझे मिस्टर याची करतात, आपलं पंढरपूरच्या आहेत ते, विठ्ठलाची भक्ती, सून गणपतीची करते
हा, विठ्ठलाची भक्ती कर. अरे वा. <chuckles>
आणि मुलगा साईबाबाचं करतो.
अरे वा वा. भरपूर देव आहेत तुमच्या घरामध्ये मग.
हो, नाही नाही, सेवा भरपूर आहे आमच्याकडे, कारण दर गुरुवारी म्हणजे लोक मंगळवार आला की म्हणजे स्वामींची पण पूजा होते, ही पण पूजा, म्हणजे आमच्याकडे मोठी पूजाच असते म्हणा, तसं काही नाही.
हा.
पण आणि एकदा पण मला असे आलेले, तर त्यासाठी मला ते आता हे पण करायचे, काय ते हे गुरुचरित्राचं पारायण करायचं.
गुरुचरित्र.
आता दत्त जयंती येते बघा, आणि आणि असं बोलतात ना की असं अनुभव सांगितल्यावर अनुभव येतात म्हणून.
हा हा हा. हो हो, अगदी शंभर टक्के वाढत जातात ते अनुभव.
हा हा बघा, ते
म्हणजे म्हणजे तुमच्या घरामध्ये निगेटिव्ह शक्ती जी आहे तुमच्या मुलाला घेण्यासाठी आली होती, परंतु ती स्वामींनी तुमच्या म्हणजे बाबूला उचललं.
हो हो हा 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 बघा, खूप मला तो मोठा अनुभव.
हां.
आणि मी म्हणजे सांगितलं नाही कोणाला, कारण कसं सांगायचं नसतं. माझे मिस्टर बोलतात, अगं सांगू नको कोणाला, सांगितल्यावर येत नसतात.
नाही नाही, तसं नसतं ताई. आपल्या चॅनलवर जेव्हा अनुभव शेअर झाले ना तेव्हा त्या ताईंच्या तोंडचं वाक्य आहे की ताई तुम्हाला अनुभव मी शेअर केला, दुसऱ्या दिवसापासून एवढे अनुभव यायला सुरुवात झाले की त्या ताई म्हणजे अशा कितीतरी ताई आहे की त्यांच्या सात सात आठ आठ त्यांनी अनुभव शेअर केले ताई, आणि एका अनुभवामध्ये त्यांनी दहा दहा पंधरा पंधरा अनुभव सांगितले ताई. म्हणजे ते म्हणतात की आमच्या आयुष्यात असं झालंय की प्रत्येक पावलोपावली अनुभव येतात स्वामींचे.
हा आणि अ, काय माहिती आहे, मी घाबरत होती हो. म्हणजे आता मला झालं जवळजवळ वर्षभर झालं. आणि ते आणि त्याच्यामध्ये माझं ना एक पाय ना ते मुंग्या यायच्या माझ्या पायाला बघा त्या टायमाला, म्हणजे डिप्रेशन मध्ये मी होती जरा, खूप होतं जरा, ते नंतर मी अनुभवामध्ये सांगेलच पुढे.
हां हां हां. बरं बरं चालेल.
तर होती थोडी. आणि नंतर मी हेच ऐकून ऐकून एवढं मला बरं वाटलं ना, तुम्ही काय म्हणाल, खूप बरं वाटलं, खूप बरं वाटलं. मग त्यासाठी मी म्हटलं हळूहळू हळू का होईना म्हटलं, मला मग ती ओढच लागत जाते. म्हणजे असे आता मला भरपूर करूसं वाटतं. म्हणजे स्वामींचं असं वाटतं की दिवसभर माळ घेऊन जपा, म्हणजे असं बसा त्यांच्या समोर पोथी वाचत बसा. पण ते हे माझा नातू आहे ना,
हा हा, आवाज येतोय ना नातवाचा.
ते लहान आहे ना तो, आणि त्याच्यामुळे मला ना काहीच करता येत नाही. पण म्हटलं हे आता गुरुचरित्राचं आहे ना, मी सकाळी उठून लवकर करेल, पण मला ते करायचं, खूप इच्छा होती माझी, खूपच इच्छा होती.
हा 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 हा. नाही तसं फक्त तुम्ही माळ जपच करत बसावा असं पण नाही ताई.
म्हटलं सकाळी उठून ना हा
लहान नातू आहे, बाबू आहे तुमच्याकडे म्हटल्यानंतर तुम्ही
ते मी मी तिथपासून म्हणजे आता बघा मला वाटतं सहा महिने होती मी माळ जप करणे, अ परत सांगते तुम्हाला अकरा वेळा ते हे बोलणे, तारक मंत्र पण बोलते, म्हणजे हे तीर्थ बनवते दर गुरुवारी.
हं. हां हां.
हा दर गुरुवारी.
हां हां हां.
हा पण आता म्हटलं हे कसं ते झालं गुरुवारची गोष्ट, पण आता म्हटलं कसं आता हे मांस मच्छी मटण वगैरे नाहीये ना, तर मला खूप इच्छा झाली की हे गुरुचरित्राचं पारायण हे ह्याच्यामध्ये हे करून टाकेन.
हां हां. एरवी. अरे वा.
आणि आमची मुलं असं नाहीत, नाही म्हटलं खायचं की ते काय हट्ट करत नाहीत की आम्हाला पाहिजेच म्हणून, असं नाही. तू करतेस ना तू कर, म्हणजे करू देतात, तसं काही नाही, सगळ्यांची साथ आहे.
हां हां. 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 नाही छान आहे ना मग. ती स्वामींचीच इच्छा असते ताई. स्वामींना एखाद्या भक्ताकडून सेवा करून घ्यायची असते ना की ते करून घेतात, आपोआप प्रत्येकाची मनं बदलतात ताई. मग
आणि मी तुमचे जसे अनुभव अनुभव ऐकत ऐकत मी कधी करू असं मला झालेलं, मी कधी या ताईंना काय सांगू आणि कसं सांगू, ताई माझा फोन उचलतील का नाही, म्हटलं काय माहिती, म्हटलं नाही करूनच बघते.
हां, हां.
खूप लोक बोलतात, बोलते मला दोनदा अनुभव आलाय स्वामींचा, म्हणजे भरपूरच अनुभव आलाय, भरपूर म्हणजे भरपूर. स्वामी सेवेत आले मी तिथपासून मला एवढं बरं वाटलं ना, काय सांगू तुम्हाला, खूपच बरं वाटलं.
हं, हं.
मला डॉक्टरांची गरज नाही लागत.
अरे वाह!
डॉक्टरांकडे नाही तर मी सारखी माझं हे दुखतंय ते दुखतंय ते दुखतंय म्हणजे चालू असायचं, म्हणजे नाही ते हे झाल्यापासून मला खूप शांतता वाटते. म्हणजे असं
हो ना, आणि त्यात तुम्ही तारक मंत्र पण बन म्हणताय, बनवताय तीर्थ.
करते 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 तारक मंत्र
मग तारक मंत्र ना ताई एवढा म्हणजे तारून नेणारा मंत्र आहे.
मंत्र आहे.
अमृता समान काम करणारा मंत्र आहे ताई. तारक मंत्र जर तुम्ही म्हणत असाल, त्याचं तीर्थ घेत असाल ना, तर खरोखर खूप असे आजार आहेत की तारक मंत्राच्या तीर्थाने बरे झालेले आहेत ताई.
हा, आणि हे सारामृत हे आहे ना चरित्राचं मी स्वतःहूनच केलं.
अरे वा.
म्हणजे ह्याच्यामध्ये ऐकून म्हटलं चला कोणाला विचारायचं, म्हटलं चला आपण करू तरी बघू, म्हणजे त्यांनी पण मला खूप म्हणजे असं हे झालं, फरक पडला त्याच्यामध्ये.
अरे वा. हो ना, हो ना. हा हा तारक म्हणजे
हा बरं वाटायचं. म्हणजे जो गुरुवार आला ना एवढी पूजा मोठी व्हायची ना माझ्याकडे, उद्यापन पण मस्त झालं.
हा हा.
म्हणजे असं मी पोरींना पण जेवायला घातलं, सात पोरींना असं ओट्या पण त्यांच्या हे केल्या, आणि बरं बायकांना पण सात बायकांना म्हणजे असं एक बाईची ओटी भरली.
हा हा. अरे वा. हा
हा म्हणजे असं मी जे मी अनुभव मध्ये जे ऐकते की नाही तुमच्या, ते ते मी सर्व केलं, म्हणजे स्वतःच्या मनानेच, हा स्वतःच्या मनाने एवढं हे केलं.
हा हा हा. हा हा हा. अरे वा.
आणि आता म्हटलं आता हे मार्गशीर्ष आलाय तर कसं करायचं, आता मला हे अठ्ठावीस तारखेला हे येते ना आपलं दत्त जयंती येते ना, अठ्ठावीस ला की चार तारखेला आहे?
हा हा हा. नाही, मीच नाही पाहिलं. नाही, अठ्ठावीस तारखेला नाही ताई दत्त जयंती.
मिस्टर बोलत होते चार तारखेला बोलत होते.
हा हा, मग चार तारखेला असेल, पण अठ्ठावीस तारखे नाही, चार तारखेला आहे बरोबर, पौर्णिमेला.
हा हा मग आता समजा आपण म्हणजे आम्ही आता ह्याचे मार्गशीर्षचे पण आम्ही उपवास करतो ना, मग मार्गशीर्षचे आपण बसवले ना, मग आता मी स्वामींचं हे कसं करणार, म्हणजे गुरुचरित्र करू का नको, म्हणजे आता मी कसं घट बसवणार, मग दोन बसवावं लागतील का?
हा हा हा. नाही, तुमची इच्छा जर होत असेल ना ताई गुरुचरित्र करायचं, सात दिवसाचं पण पारायण असतं ना गुरुचरित्राचं.
हा तेच करायचंय मला, सात दिवसाचंच करायचंय.
हा, मग गुरुवारच्या नंतर तुम्ही सुरुवात करा, जर तुमचा मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार असेल ना.
पण हे दत्त जयंतीला चांगलं बोलतात ना.
हो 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 हो.
हम्म.
हा मग गुरुवारपासून करा सुरुवात. एक
ह्या ह्या गुरुवारपासून
हा मग पुढच्या गुरुवारपर्यंत होईल, उद्यापन पण होईल दत्त जयंतीला. थोडस जरा होईल लोड, कारण मार्गशीर्ष महिन्यातील पण उपवास आहेत म्हटल्यानंतर. मग तुम्ही पूजा वगैरे मांडता का लक्ष्मी मातेची?
पूजा वगैरे म्हणजे आमच्या घरात सगळे देव आहेत ना हो.
नाही, पण काहींचे असं असतं की गुरु मार्गशीर्ष महिन्यात म्हणजे गुरुवार.
हा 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 मांडतो, मार्गशीर्ष मध्ये मांडतो गुरुवार.
हा मग तेच ना, ती गुरुवारची पूजा वगैरे असेल तर मग फक्त ते कसं लक्ष्मी मातेचं पुस्तक वाचायचं, मग हे असं.
हा हा.
त्याच्यामुळे मग तुम्ही तिथं नुसतं ऐकलं तरी चालेल ताई, आणि हे गुरुचरित्र तर तुम्ही वाचा मग.
अच्छा, घर घरात करणारे भरपूर आहेत म्हणा, करणारे भरपूर आहेत.
हा मग ताई प्रत्येकानेच वाचावं असं पण नसतं काही, जरी बाकीच्यांनी ऐकलं, एकाने जरी वाचलं आणि बाकीच्यांनी ऐकलं तरी पण चालतं ताई.
आणि आणि तुम्हाला एक सांगते मी बघा, हे आहे ना गुरु आपलं तारामुळचं मी जे वाचलं की नाही अकरा गुरुवारचं, एकवीस अध्याय मी वाचत होती, म्हणजे एकवीस अध्याय.
हा
पण कसं मिस्टरांनी पण मधी वाचलं.
हा हा हा
ती माझी भावाची पोरगी आहे ना, तिने पण म्हणजे कधी म्हणजे ती अर्ध वाचायची मी अर्ध, म्हणजे एवढं बसून नाही जमायचं ना मला गॅप आहे ते.
हा हा नाही चालतं तसं पण, फक्त ना लक्षपूर्वक ऐकलं ना तरी पण चालतं ताई. आता त्या
ऐकलं म्हणजे आता ते पाठांतर झालंय आमचं म्हणजे.
<laughs> ते सारखं ऐकून ऐकून वाचून ते होऊन जातं, सोपं आहे ना ते, अवघड नाही एवढं.
<laughs> हा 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 आणि मेन कधी आपलं माझ्या कानाला काय नाही म्हणजे तुमचे अनुभव असतातच असतात, बारा वाजेपर्यंत तरी माझे अनुभव असतात तुमचे.
हा हा
आणि रात्रीचं एवढं नसतं, कारण रात्रीचं कसं आपल्याला सकाळी पाण्याला उठावं लागतं, तर रात्रीचे नसतात.
हा हा हा
पण ते हे आता बघा, आम्ही जे आता हे गुरुचरित्राचे करणार करणार आहेत ना, तर ते सकाळीच करणार, म्हणजे सकाळीच पूजा होणार आमची, मग चालेल ना त्याच्यामध्ये.
हा हा हो हो हो
आता समजा आपला गुरुवार असेल मधी, तर मग हा म्हणजे ते गुरुवारची पूजा आपली सकाळची म्हणजे जरा उशिराच होते ना, दहाच्या नंतर म्हणजे अशी.
हो हो चालतो चालतो. हो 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 मग हा गुरुवारची उशिरा पूजा.
हा ही ही पूजा मला सकाळीच करायची आहे, कारण अ, मी कामाला पण जाते ना, एक दोन कामं पण करून येते ना मी.
हा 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 मग
सकाळची मग सहाला जाते मी, दहा वाजेपर्यंत येते, म्हणजे मला तीन वाजता उठून हे सर्व करायचं आहे.
हा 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 हा.
मग स्वतःच म्हणजे मिस्टरांनी जर वाचलं तरी चालेल का, म्हणजे गुरुचरित्र कधी म्हणजे असं?
अ, तुम्ही संकल्पयुक्त करणार आहे का ताई?
हो ते तर करणारच आहे.
संकल्प करून म्हणजे एखाद्या इच्छापूर्तीसाठी सेवा असेल मग ते स्वतःच म्हणजे त्याला पर अन्न वर्ज्य असतं ना, दुसऱ्याच्या घरी अन्न घ्यायचं नाही, पाणी घ्यायचं नाही.
हा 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 हा. हो ते करणार, हो ते आता मी ऐकलंय तुमच्या अनुभवामध्ये ते सर्व. हम्म.
हा हा मग स्वतः वाचलं किंवा जर आता नाही त्रास होत असेल तर मग ऐकलं तरी पण चालतं, कारण ज्यांना वाचता लिहिता येत नाही ना त्यांनी त्यांना जरी इच्छा असेल तर दुसरे कोणाला तरी वाचायला लावून तिथं बसून ऐकलं ना तरी पण चालतं ताई.
हो, तसं तर तसं मी करायची. म्हणजे आता जे मी सारामृत केलं नाही ते बाची वगैरे वाचायची ना कधी बाय चान्स, तर मी ऐकायची बसून पूर्ण ऐकायची.
हं. हां. चालतं चालतं तसं शेवटी भाव महत्त्वाचा असतो ना, श्रद्धा महत्त्वाची आहे.
बा हो, श्रद्धा तर भरपूरच आहे आता.
<laughs>
परत दर गुरुवारी म्हणा केंद्रात पण जातो आम्ही.
अरे वा! हां हां.
केंद्रामध्ये पण जातो, म्हणजे माझ्या नातवालाच घेऊन जाते.
हां हां हां.
नातू पण जरा पा वर्षाचा आहे.
हां हां हां.
जरा त्याला पण सवय लागायला पाहिजे ना, करतो जरा असं नमस्कार वगैरे डोकं टेकून करतो.
हां हां हां.
म्हटलं
नाही ते कसं होतं ताई, घरातले लोक असले ना सेवेत की लहान मुलं आपोआप लागतात सेवेला.
हो, घरातले लोक म्हणजे आमच्या घरात काही देवाचं करायला तुला हे नाही, तू करायचं तर कर, किती पण कर, बस तुला बसू वाटेल तेवढं, काय करायचं तेवढं कर. त्यांचं काय नाही, कारण सगळीच सेवेत आहेत.
हां, त्याच्यामुळेच ना घरात प्रत्येक जण सेवा करतोय म्हटल्यानंतर लहान मुलांवर संस्कार व्हायला वेळ लागत नाही ताई.
<laughs> सगळीच सेवेत आहे. हा, पण असं हे आपलं चिकन वगैरे कधी म्हणजे असं हे लोक खाणारे त्यांना काय थांबू शकत नाही ना, डायरेक्ट हे नाही शकत ना.
नाही नाही, बरोबर आहे ना.
ते केव्हा वाराला पण त्यांचं वारालाच असतं म्हणा, पण माझी इच्छा नाही होत.
जे खाणारे आहेत ते स्वामींवर सोडून द्यायचं. हां.
मग मग मला असं भीती वाटते की मी करू का नको, करू का नको, म्हणजे जरी मी नाही खाल्ली
हां हां. आता तुमची सेवा संकल्पयुक्त असल्यानंतर आता हे घरात नाहीच आणायला पाहिजे.
आणि हे नाही आणणार. म्हणजे आता मी सात दिवस करेन ना, आता श्रावण मध्ये आम्ही ह्याच्यामध्ये आता मार्गशीर्ष मध्ये नाही, म्हणजे एक महिना पूर्ण घरात नाही, बंद.
हां हां. मार्गशीर्ष हां. मग चालतंय ताई, नाही काय प्रॉब्लेम.
हो, त्याच्यामध्येच मला करायचं आहे, म्हणूनच मला करायचं आहे. आता आम्ही घर झाडून बिडून सगळं हे करून सर्व घेतलेलं आहे, त्याच्याबद्दल काय नाही, ते काय असं नाही, पण मला ह्याच्यातच करायचं आहे म्हणून बोलत होते.
हां हां हां. नाही चालेल ना, मग नसतो काय प्रॉब्लेम ताई.
तेवढी हो हो.
हं.
बाकी काय, मला एक संकल्प थोडा करायचा आहे, माझे जरा आहे थोडं हे टेन्शन.
हां हां.
बाकी मला काही नाही, माझं सगळं चांगलं आहे.
नाही काही
मला खूप स्वामींनी दिले, पण स्वामी माझ्या अगोदर आले नाहीत माझ्या ह्याच्यामध्ये.
नाही तसंच असतं ताई, योग्य वेळ आल्याशिवाय नाही काही घडत ताई.
हो हो, ते लॉकडाऊनच्या अगोदर म्हणजे पहिलेपासून आले असते तर काय मला आता म्हणजे असं जे मी डिप्रेशन मध्ये जाऊन मी मोबाईल बघायला लागली, त्याच्यानंतर मला खूप म्हणजे असं बरं वाटायला लागलं, बघायला लागली, त्याच्यानंतर मी सेवेत आले.
<laughs>
आणि आता
अहो ते स्वामींनी तुम्ही डिप्रेशन मध्ये गेला ना ताई, की तेव्हा स्वामींचं नियोजन चालू झालं की या ताईंना सेवेमध्ये
हा मग एक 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 ते हम्म हम्म
या ताईंना सेवेमध्ये घ्यायचं. मग तिथून पुढे तुमच्या समोर मोबाईलमध्ये म्हणा की स्वामींचे व्हिडिओ यायला सुरुवात झाली. म्हणजे ते स्वामींचं नियोजन चालू झालं, तुम्हाला सेवेत घ्यायचं कसं, ते तिथून सुरुवात झाली आणि म्हणून तुमच्या तर डिप्रेशन वगैरे सर्व काही दूर झालं ताई.
हो हो, संध्याकाळचं आमच्याकडे हे असतं, तारक मंत्र नेहमी चालू असतं.
अरे वा.
वार असो नसो चालूच असतं, सकाळ संध्याकाळ चालूच असतं. माझे मिस्टर तर पांडुरंगा म्हणजे पंढरपूरला नेहमीच जातात, म्हणजे वारीला.
हां हां हां.
आताच दिवाळीला जाऊन आले वारीला. आम्ही पण जायचो म्हणा, पण आम्ही आता मुलं झाल्यापासून जास्त नाही, म्हणजे आता घरी पण कोणतरी पाहिजेच ना.
हां हां. हो ना हो ना, बरोबर.
ते नाही तर आम्हाला पण वारीला आम्ही भरपूर गेलोय म्हणा.
हां हां.
आता अक्कलकोटला वगैरे जायची इच्छा आहे.
हां
जरा म्हटलं बाबू जरा मोठा झाला, भात खायला लागला, म्हणजे भात वगैरे नाही ना अजून खात, बरडीत चालू आहे ना.
हां हां. हां हां हां.
तर म्हटलं तेव्हा मग एकदा गाडी करून सर्व फिरून येऊ, असं चाललंय बघू.
हां हां हां. चालेल चालेल. स्वामींना सांगायचं घेऊन या, यायचंय अक्कलकोटला, घेऊन चला आम्हाला. स्वामी घेऊन जातात ताई.
स्वामींना मी आताच बोलत होती, जर माझं जरा यांना फोन लागू दे म्हटलं, बघूया तरी मला बोलता येतंय का नाही येतंय म्हटलं, काय माहिती.
हा. <laughs> नाही, खूप छान बोलताय ताई तुम्ही.
तर म्हटलं बोल बोलायला येतंय का नाही ते बघू तरी ताई का, म्हणजे असा कानाला ताईंचा आवाज तर ऐकते मी नेहमीच कानाला लावून, पण ते खराखुरा आवाज तरी बघू ताईंचा.
<laughs> छान सांगितला अनुभव ताई तुम्ही, आणि अनुभव पण स्वामींनी खूप सुंदर दिलाय तुम्हाला.
असं चाललंय होतं. हो हो, आता मोठा अनुभव एक येऊ दे.
येणार येणार ताई एकदा.
ते सारखीच असतं बघा माझे ना तुमच्या अनुभव सारखीच असतं. मी म्हणजे माझा कधी मी सांगू कधी सांगू म्हटलं, रात्री यांचं जर करायचं असेल तर रात्रीचं कसं हे सर्वच असतात ना, मग म्हटलं मी बोलू कसं, मला घरात हे लोक असल्यावर म्हटलं कसं बोलू, हे लोक बोलतील एवढा काय हिला अनुभव मोठा आलाय की सांगते.
<laughs> नाही नाही, तसं काय नसतं. लहान असो मोठा असो, स्वामींनी अनुभव देणं म्हणजे साधी गोष्ट आहे का ताई?
तर म्हटलं नाही ताई, म्हटलं बघू तरी उचलतात का नाही ते, नाही तर बोलते काय कधी पण करतात. म्हटलं काय माहिती, स्वामींना म्हटलं माझा लागू दे म्हटलं, ताई करतात का नाही म्हटलं बघूया, म्हणून म्हटलं करून.
<laughs>
तर तुमचा फोन चालू होता.
आता हो हो, अनुभव चालू होता. आता तुम्ही स्वामींना प्रार्थना केली म्हटल्यानंतर स्वामी म्हणणार असं कसं चालेल, सांगा बरं, नाही फोन उचलून.
हो. आज स्वामी बोलले असतील आज तू चांगलं काम केलंस म्हणून.
<laughs> चालेल चालेल ताई, खूप सुंदर अनुभव आहे, शेअर करते मी ताई.
हो
हा,
हो हो, चालेल चालेल.
चला, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या ताईंचे अनुभव खूप सुंदर आहेत. स्वामींच्या सेवेमध्ये आले की अशक्य गोष्टी हे शक्य व्हायला वेळ लागत नाही आणि स्वामींचा आधार एवढा मोठा असतो की कधीच कोणतेही संकट असो, स्वामी अलगद त्या संकटातून बाहेर काढत असतात आणि आपल्या भक्तांना दाखवून देत असतात की स्वामी शक्ती ही काय आहे. त्यामुळेच तर या ताईंचे आजार देखील बरे झालेले आहेत आणि एवढा प्रत्येक संकटात स्वामींनी साथ दिलेली आहे. खरोखरच या ताईंचे अनुभव मला तर खूप आवडलेले आहेत. तुम्हा सर्वांना या ताईंचे आलेले अनुभव कसे वाटले नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरायचं नाही. तुम्हाला जर स्वामींचे अनुभव आलेले असतील तर इथे मी नंबर दिलेला आहे. या नंबरवरती तुम्हाला आलेले स्वामींचे अनुभव हे नक्की शेअर करायचे आहेत. कारण तुम्हाला आलेले अनुभव जेव्हा शेअर होतील तेव्हा स्वामी सेवेकरी वाढतील आणि तुम्हाला आलेले अनुभव जेव्हा शेअर झाल्यानंतर एखादा व्यक्ती जर स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. आणि त्याचबरोबर जसं तुमचा प्रॉब्लेममधून तुम्हाला स्वामींनी बाहेर काढलं तसंच खूप लोकांचे प्रॉब्लेम असतात, मग त्यांना देखील एक आधार भेटत असतो. आणि त्याचबरोबर जर तुम्ही स्वामींचे अनुभव शेअर केले तर स्वामी अजून सुंदर सुंदर अनुभव त्या भक्तांना नेहमी देत असतात. आणि हे आपल्या चॅनलवरती एका एका ताईंनी भरपूर अनुभव शेअर केलेत आहे. आणि त्याच ताईंची मतं अशी आहेत की स्वामींचे अनुभव शेअर केल्यानंतर अनुभव हे वाढत जातात. त्याचबरोबर आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे, या चॅनलचं देखील एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. त्यासाठी तुम्हाला आलेले स्वामींचे अनुभव शेअर करणे खूप गरजेचे आहे. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण मात्र नेहमी करत राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.